नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी इतिहासातील तेरावा धडा महाराष्ट्रातील समाजजीवन याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर पहिला आहे तक्ता पूर्ण करा, म्हणजे कोणते तुम्हाला लिहायचे आहे, म्हणजे वतन धारण करणारा, गावाचे संरक्षण करणारा, गावाचा महसूल सांभाळणारा आणि काळीत काम करणारा. तर पहिला आहे काळीत काम करणारा शेतकरी, त्यानंतर वतन धारण करणारा वतनदार, गावाचे संरक्षण करणारा पाटील आणि गावचा महसूल सांभाळणारा कुलकर्णी. दोन आहे समाजात कोणकोणत्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहे, त्या दूर करण्यासाठी उपाययोजना सुचवा. उत्तर, समाजात शकून अपशकून मानणे, शुभकार्यांसाठी मुहूर्त पाहणे, जन्मसंस्कार तसेच मृत्यूसंस्कार विधी करणे, नवस करणे, वंशवाढीसाठी मुलांचे महत्त्व व मुलीला परक्याचे धन समजणे, दूध दही तुपाने देवांना अभिषेक करणे, जात व धर्मभेद पाळणे, आंतरजातीय विवाहांना प्रतिबंध करणे इत्यादी अनिष्ट चालीरीती प्रचलित आहे. या सर्व अनिष्ट चालीरीती संपुष्टात आणण्यासाठी अनेक विचारवंतांनी, नेत्यांनी कार्य केले. स्वतःच्या आचरणाद्वारे जनजागृती केली. आपणही त्यांच्या पायावर पाय ठेवून वागले पाहिजे. स्वतःचे आचरण बदलून समाजाला प्रवृत्त केले पाहिजे. तीन आहे तुमच्या परिसरात कोणकोणते सण व उत्सव साजरे केले जातात याविषयी सविस्तर टिपण तयार करा. उत्तर आहे आमच्या परिसरात गुढीपाडवा, नागपंचमी, होळी, रंगपंचमी, पोळा, दसरा, दिवाळी, नवरात्र, गणपती उत्सव इत्यादी सण समारंभ साजरे केले जातात. एक आहे गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वत्र गुढ्या उभारल्या जातात, पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. दोन आहे नागपंचमीला नागाची पूजा केली जाते, लाया फुटाण्यांचा प्रसाद दिला जातो. तीन आहे होळी या सणाला होळी पेटवली जाते व पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. चार रंगपंचमीला रंग खेळतात, घरी गोडधोड केले जाते. पाच पोळ्याला बैलांची पूजा केली जाते, बैलांना सजवले जाते. सजवलेले अनेक बैल एकत्र आणून हा सण साजरा केला जातो. वर्षभर बैल आपल्यासाठी राबतात, त्यांच्यामुळे शेत पिकते. यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच खऱ्या अर्थाने बैलपोळा हा सण साजरा केला जातो. दसरा या सणाला आपट्याच्या झाडांची पाने सोने म्हणून वाटतात, मोठ्या माणसांचा आशीर्वाद घेतला जातो. सात आहे दिवाळीला नवीन ड्रेस घालतात, गोड पदार्थ केले जातात, उटणे लावून आंघोळ करतात, वेगवेगळ्या प्रकारची फटाके फोडतात. आठ नवरात्रात दुर्गादेवी बसवल्या जातात, हा उत्साह सार्वजनिकरित्या साजरा केला जातो. नऊ दिवस मोठ्या आनंद व जल्लोषात हा उत्सव साजरा केला जातो. नऊ दिवस गरबा खेळला जातो. नऊ आहे गणपती उत्सव हा देखील सार्वजनिक उत्सव आहे. दहा दिवस दररोज वेगवेगळे कार्यक्रम व स्पर्धा घेतल्या जातात.
चार आहे, खालील मुद्द्यांच्या आधारे शिवकालीन समाजजीवन व सध्याचे समाजजीवन यांची तुलना करा. उत्तर आहे, शिवकालीन सम शिवकालीन समाजजीवन आणि सध्याचे समाजजीवन. व्यवहार वस्तुविनिमय पद्धत होती. सध्याचे चलनी नाण्यात नाण्यात व्यवहार होतात. घरे कसे आहेत? गरिबांचे घरे साधी मातीची विटांची असत. श्रीमंताचे वाडे व एक वा दुमजली असत. गरिबांचे घरे पत्र्याची, सिमेंटची असतात. श्रीमंताची घरे अनेक मजली व आलिशान असतात. तीन आहे दळणवळण. बैलगाडी, होडी, घोडी, गाढव. आज बस, रेल्वे, विमान आणि जहाज. बाकीचे मनोरंजन आणि लिपी आपण इथे बघून लिहू शकता.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.